नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. डिजिधन योजनेअंतर्गत भाग्यवान ग्राहक आणि व्यापाऱ्यांसाठीच्या योजनांची सोडत राष्ट्रपतींच्या हस्ते जाहीर. भारत के वीर या पोर्टल आणि मोबाईल ॲपचा केंद्रीय गृहमंत्र्यांच्या हस्ते प्रारंभ. शूरवीर आणि शहीदांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करता येणार. श्रीनगर लोकसभा पोटनिवडणुकीदरम्यान हिंसक घटना, आठ जण मृत्युमुखी. साखर उद्योगांपुढच्या समस्या सोडवण्यासाठी शासन सकारात्मक, मुख्यमंत्री पंधरा दिवसात धोरण तयार करणार. गोहत्या थांबवण्यासाठी देशपातळीवर गोहत्या बंदी कायदा असावा अशी हिंदुत्ववादी संघटनांची मागणी असल्याचं मोहन भागवत यांचं प्रतिपादन. आणि सत्य, अहिंसा आणि भूतदयेची शिकवण देणाऱ्या भगवान महावीरांच्या जयंतीनिमित्त राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन. नमस्कार आणि सविस्तर वृत्त. डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन देण्यासाठी भाग्यवान ग्राहक योजना आणि डिजिधन व्यापार योजनेतल्या विजेत्यांची सोडत राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत काढण्यात आली. राष्ट्रपती भवन इथं झालेल्या एका कार्यक्रमात व्यवहार झालेल्या बँकेचं नाव आणि व्यवहाराचा तपशील सांगून ही सोडत जाहीर करण्यात आली.
So now we come to the lucky draw proper. The merchant mega draw. Third prize we started. Second we have started.
रोखीचा कमीत कमी व्यापार वापर करण्याच्या या अभियानाला सर्व नागरिकांनी पाठिंबा देण्याचं आवाहन राष्ट्रपतींनी केलं. भारत डिजिटल क्रांतीच्या दिशेनं आगेकूच करत असून डिजिटल व्यवहाराला प्रोत्साहन देण्यासाठी सरकारनं घेतलेला हा पुढाकार समाजातल्या सर्व स्तरावरच्या सहभागानं पुढेही चालूच ठेवण्याची आवश्यकता राष्ट्रपतींनी व्यक्त केली. तीन भाग्यवान ग्राहकांना एक कोटी पन्नास लाख आणि पंचवीस लाख अशी बक्षिसं, तर तीन भाग्यवान व्यापाऱ्यांसाठी पन्नास लाख, पंचवीस लाख आणि बारा लाखांची बक्षिसं जाहीर करण्यात आली. या विजेत्यांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीदिनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सत्कार करण्यात येणार आहे.
भारत के वीर या पोर्टलचं तसंच मोबाईल ॲपचं आज नवी दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते उद्घाटन झालं. केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या शौर्यदिन कार्यक्रमात आज हे उद्घाटन करण्यात आलं. चित्रपट अभिनेता अक्षय कुमारही या प्रसंगी उपस्थित होता. या पोर्टलद्वारे शूरवीरांना तसंच शहीदाच्या शहीदांच्या कुटुंबियांना सर्वसामान्य आर्थिक मदत करू शकतील. भारत के वीर या निधीचं एका समितीद्वारे व्यवस्थापन करण्यात येईल. ही समिती गरजेच्या आधारावर शहीदांच्या कुटुंबियांना न्याय्य पद्धतीनं या निधीचं वाटप करेल. जम्मू काश्मीरमध्ये श्रीनगर लोकसभा मतदारसंघात आज झालेल्या पोटनिवडणुकीदरम्यान मोठ्या प्रमाणात हिंसाचार झाला. त्यामध्ये आठ जणांचा मृत्यू झालाय, तर सुरक्षा दलाचे शंभराहून अधिक जवान जखमी झाले आहेत. या पोटनिवडणुकीदरम्यान केवळ साडेसहा टक्के मतदान झाल्याची माहिती राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी शंतमनू यांनी आज श्रीनगर इथं दिली. पन्नास ते शंभर मतदान केंद्रांवर फेरमतदान होण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. अनंतनाग लोकसभा पोटनिवडणुकीसाठी बारा एप्रिलला मतदान होणार असून हे मोठं आव्हान ठरण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली. हे मतदान होईपर्यंत संपूर्ण काश्मीर खोऱ्यातील इंटरनेट सेवा स्थगित ठेवण्यात येणार आहे. दिल्ली, हिमाचल प्रदेश, राजस्थान, पश्चिम बंगाल, आसाम, झारखंड या राज्यांमध्ये प्रत्येकी एक तर मध्य प्रदेश आणि कर्नाटकामध्ये प्रत्येकी दोन विधानसभा मतदारसंघातही आज पोटनिवडणूक झाली. अडचणीत असलेल्या साखर कारखान्यांच्या कर्जांचं पुनर्गठन आणि शासकीय हमी देण्याबाबत वित्त सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमून येत्या पंधरा दिवसात धोरण तयार करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. तसंच साखर कारखान्यांकडील स्वनिर्मित वीज वापरावरील विद्युत दर आणि वीज खरेदी कराराबाबत ऊर्जा सचिवांच्या अध्यक्षतेखाली अधिकाऱ्यांची समिती नेमून सकारात्मक निर्णय घेणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. मुंबईत आज साखर उद्योगांच्या प्रश्नांसंदर्भात झालेल्या बैठकीत ते बोलत होते. या बैठकीला खासदार शरद पवार, सहकार मंत्री सुभाष देशमुख, ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे, साखर फेडरेशनचे अध्यक्ष दिलीप वळसे पाटील यांच्यासह राज्य उत्पादन शुल्क विभाग, ऊर्जा आणि वित्त विभागाचे अधिकारी उपस्थित होते. शेतकरी कर्जबाजारी होऊ नये यासाठी शेती क्षेत्रात शाश्वत प्रयत्न झाले पाहिजेत. कर्जमाफी हा अंतिम उपाय नाही तर अनेक उपायांपैकी तो एक उपाय आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. मी मुख्यमंत्री बोलतोय संकल्प शाश्वत शेतीचा या विषयावर दूरदर्शनच्या माध्यमातून राज्यातल्या जनतेशी संवाद साधून शेतकऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना त्यांनी उत्तरं दिली. कृषी क्षेत्रातील भांडवली गुंतवणूक वाढवून शेती शाश्वततेकडे नेणं आणि नवीन शेती तंत्रज्ञानाचा वापर करून कृषी उत्पादकता वाढवणं तसंच शेतकऱ्यांची शेतकऱ्यांनी काढलेलं कर्ज फेडण्याची क्षमता वाढवण्यावर भर देणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
थेट लाभ हस्तांतरणाच्या माध्यमातून अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा होणार आहे. त्यामुळे अवजारं खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास सहन करावा लागणार नाही, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयातर्फे हा कार्यक्रम झाला. उद्या संध्याकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी या कार्यक्रमाचं पुनःप्रक्षेपण होणार आहे. गोरक्षक गटांकडून होत असलेल्या हिंसाचाराची निंदा करतानाच गोहत्या थांबवण्यासाठी देशपातळीवर गोहत्या बंदी कायदा असावा, अशी हिंदुत्ववादी संघटनांची मागणी असल्याचं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी म्हटलंय. ते आज नवी दिल्लीत महावीर जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. हिंसाचारामुळे मूळ कारणांची बदनामी होते, असंही ते म्हणाले. गोहत्या हा दुर्गुण असून तो हटवलाच पाहिजे, असंही त्यांनी सांगितलं. गोसंरक्षणाबाबतच्या प्रयत्नांना अधिक गती देतानाच कायद्याचं आणि संविधानाचं पालन करत अधिकाधिक लोकांना या मोहिमेत सहभागी करून घेण्याची गरजही त्यांनी अधोरेखित केली. अहिंसात्मक प्रयत्न या संदर्भातल्या कायद्यात बदल घडवून आणण्यासाठी सहाय्यक ठरतील, असंही भागवत म्हणाले. लहान मुलांची जडणघडण हा तसा प्रत्येक पालकाच्या जबाबदारीचा विषय, मात्र त्यासाठी प्रयत्न करताना स्पर्धा आणि परीक्षा केंद्री मानसिकता टाळून मुलांच्या कुतूहलाला मोकळी वाट करून देण्याच्या दिशेनंच आपले प्रयत्न असायला हवेत.
लहान मुलांची जडणघडण हा तसा प्रत्येक पालकाच्या जिव्हाळ्याचाच नाही तर जबाबदारीचा विषय. मात्र त्यासाठीच्या पालकांच्या धडपडीला स्पर्धा आणि परीक्षा केंद्री मानसिकतेची किनार असल्यानं मुलांचं व्यक्तिमत्व घडण्याऐवजी त्यांचा कोंडमारा होतोय हेच खरं. खरं तर लहान मुलांमधल्या कुतूहलाला मोकळी वाट करून द्यायला हवी. अनेक गोष्टींबद्दल त्यांना समजून घ्यावंसं, बोलावंसं आणि त्याबद्दल आपण त्यांचं ऐकावं असं वाटत असतं. अनेक वस्तूंना त्यांना हाताळावं असं वाटत असतं. त्यांना हे प्रत्यक्ष अनुभवता आलं पाहिजे आणि त्यासाठीच पुस्तकं, खेळ आणि वेगवेगळ्या कलांची दालनं त्यांना खुली करून द्यायला हवी. निसर्गाचा मुक्तपणे अनुभव घेऊ द्यायला हवा. या सगळ्या गोष्टी ते स्वीकारतीलच असं नाही, मात्र यापैकी ते जे काही करतील त्यानं त्यांचं भावविश्व समृद्ध होईल एवढं नक्की.
रेल्वेचं दुपदरीकरण विद्युतीकरणाला प्राधान्य देत असल्याचं सांगून यामुळे आर्थिक विकासाला चालना मिळणार असल्याचं रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी सांगितलं. रत्नागिरीजवळ सौंदल रेल्वे स्थानकाचं रिमोटद्वारे उद्घाटन केल्यानंतर ते आज बोलत होते. देशविदेशातल्या वित्तसंस्था रेल्वेमध्ये गुंतवणुकीसाठी तयार असून याद्वारे रेल्वे अनेक प्रकल्प राबवत आहे. येत्या काळात देशाच्या एकूण विकासातला मोठा हिस्सा रेल्वेचा असेल, असं त्यांनी सांगितलं. खेड, संगमेश्वर, रत्नागिरी आणि लांजा इथं रेल्वेनं सुरू केलेल्या पी आर एस सिस्टीमचं उद्घाटनही प्रभू यांनी केलं. कोकण रेल्वेच्या विद्युतीकरणासाठी चार हजार कोटी रुपये मंजूर झाले असून हे काम लवकरच सुरू होणार असल्याचंही ते म्हणाले. मंगलोर ते बेंगलोर रेल्वेचं लोकार्पण आज करण्यात आलं.
झपाट्यानं बदलणाऱ्या जगामध्ये सर्वच क्षेत्रात आगेकूच करायची असेल तर भारतातही आंतरराष्ट्रीय दर्जाची विद्यापीठं उभी करावी लागतील. त्यासाठी आवश्यक संरचना उभी करतानाच नवतंत्रज्ञान आणि निधी उभारण्याच्या दृष्टीनं केंद्र सरकारनं महत्त्वपूर्ण योजनांना सुरुवात केली आहे, असं केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी म्हटलंय. ते आज पुण्यात उच्च शिक्षणाच्या आंतरराष्ट्रीयीकरणाचं बदलतं स्वरूप या विषयावरच्या आंतरराष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन करताना बोलत होते. वीस विद्यापीठं नामवंत राष्ट्रीय विद्यापीठं व्हावीत म्हणून कार्यक्रम हाती घेतला असल्याचं त्यांनी सांगितलं. ज्ञानाधारित समाज आणि अर्थव्यवस्था निर्माण करण्यासाठी उच्च शिक्षणाकडे सर्वाधिक लक्ष दिलं जात आहे. उच्च शिक्षणाला आवश्यक असलेला निधी मोठ्या प्रमाणात देण्यात यावा यासाठी वित्त महामंडळ स्थापन करण्यात आलं आहे, अशी माहितीही त्यांनी दिली. राज्यात राबवण्यात येणाऱ्या उन्नत शेती समृद्ध शेतकरी अभियानाअंतर्गत राज्यातल्या दोन लाख शेतकऱ्यांना कृषी खात्यातर्फे प्रशिक्षण देण्यात येणार असल्याचं माहिती राज्याचे कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी दिली. पश्चिम विदर्भातल्या कृषी विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या कार्यशाळेत मार्गदर्शन करताना ते आज बोलत होते. शेतकऱ्यांना शेतीविषयक आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती देण्यात येणार आहे. तसंच मागेल त्या शेतकऱ्याला कृषी अवजारं, यंत्र, ठिबक सिंचन आदी कृषी साहित्यांची अनुदानरूपी मदत या योजनेअंतर्गत देण्यात येईल. पेरणीसाठी खतं आणि बी बियाणांचा पुरवठाही शेतकऱ्याला अनुदानावर करण्यात येणार आहे.
कृषी विभागानं सुद्धा एक नवीन योजना या राज्याच्या शेतकऱ्यांसाठी आम्ही सुरू केलेली आहे. उन्नत शेती समृद्ध शेतकरी हे त्या योजनेचं नाव आहे. याच्या माध्यमातून वर्षभर आम्ही विविध कार्यक्रमाचं आयोजन करणार आहे. त्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. शेतकऱ्याचं उत्पादन दुप्पट झालं पाहिजे, म्हणजे उत्पन्ना खर्चाच्या पेक्षा उत्पादन खर्चापेक्षा त्याचं उत्पन्न दुप्पट झालं पाहिजे, कर्जापेक्षा दुप्पट झालं पाहिजे, असा हा या योजनेचा गाभा आहे.
शेतकरी समृद्ध व्हावा, त्याच्या उत्पन्नात वाढ व्हावी या उद्देशानं उन्नत शेती समृद्ध शेतकरी अभियान राबवण्यात येत आहे. शेतकऱ्यांपर्यंत हे अभियान कशा प्रकारे पोहोचवावं यासाठी फुंडकर यांच्या अध्यक्षतेखाली कृषी विभागानं ही कार्यशाळा घेतली. शासनानं शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमी भाव म्हणजेच उत्पादन खर्च आणि पन्नास टक्के नफा, साठ वर्षांवरच्या शेतकऱ्यांना पेन्शन, संपूर्ण कर्जमुक्ती, शेतमालावरील निर्यातबंदी उठवणं, शेतकऱ्यांच्या मुलांना मोफत शिक्षण या प्रमुख मागण्यांबाबत शासनानं महिनाभरात निर्णय घ्यावा, अन्यथा संपावर जाण्याचा निर्णय नांदेड जिल्ह्यात अर्धापूर इथं झालेल्या शेतकऱ्यांच्या बैठकीत सर्वानुमते घेण्यात आला. एक ते सात जूनपर्यंत दूध, भाजीपाला आणि कुठलंही शेती उत्पादन बाजारात येणार नाही असा इशारा याप्रसंगी देण्यात आला.
एक जून ते सात जून या दरम्यान शेतकरी आपला शेतामध्ये पिकवलेला कुठलंच अन्नधान्य, भाजीपाला, दूध मार्केटमध्ये नेऊन विकणार नाही आणि सात जूनला मृग नक्षत्र जो शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे त्या दिवशी शेतकरी क्रांती मोर्चा नांदेड जिल्ह्यामध्ये जिल्ह्यातील दहा लाख शेतकऱ्यांचा निघेल आणि त्यानंतर सात जूनच्या पर्यंत जर ही मागणी मान्य झाली नाही शेतकऱ्यांची, शेतकऱ्यांना शेतीमालाला हमीभाव ही जर आणि कर्जमुक्ती शंभर टक्के हे जर मान्य नाही झालं तर त्या दिवसापासून आम्ही सर्व शेतकरी जे शेती शेतकरी म्हणून आम्ही सेवा देतो, कर्ज आम्ही शेती म्हणून जे शेती शेतामध्ये पेरणी करतो, शेतात काम करतो, ते शंभर टक्के आम्ही बंद करणार आहोत.
तर या ठिकाणी आम्हाला जेवढं लागतं, आमच्या कुटुंबाला जेवढं लागतं तेवढंच आम्ही पिकवू, किंबहुना जर जास्त पिकवलं तर आम्ही साठवून ठेवू आणि ही विपणन व्यवस्था मोडीत काढून आम्ही आमची आंतरप्रवाही विपणन व्यवस्था तयार करू, जिथे दलालाची गरज पडणार नाही किंवा शासनाची पडणार नाही. दूध बंद केलं जाईल, भाजीपाला बंद केला जाईल, सर्व अन्नधान्य बंद केलं जाईल.
आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या पाल्यांना मदत करण्यासाठी समाजातल्या सर्व घटकांनी पुढे यावं असं आवाहन अभिनेता तसंच नाम फाउंडेशनचे संस्थापक मकरंद अनासपुरे यांनी केलं. परभणी इथं आज डॉक्टर हुलसुरे फाउंडेशनच्या वतीनं आत्महत्याग्रस्त कुटुंबातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसंच त्यांना नीट या परीक्षेसंदर्भात मार्गदर्शन करण्यात आलं तेव्हा ते बोलत होते. विद्यार्थ्यांनी अपयशाला खचून न जाता एक ध्येय निश्चित करून परिश्रम करावेत असा सल्ला त्यांनी दिला. समाजातल्या हुंडा, स्त्रीभ्रूण हत्या आदी कुप्रथांवर आळा घालण्यासाठी युवकांनी पुढाकार घेण्याचं आवाहनही अनासपुरे यांनी केलं. या कार्यक्रमाला विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. इजिप्तमधल्या तांता आणि अलेक्झांड्रिया या शहरात आज झालेल्या बॉम्बस्फोटात किमान पंचेचाळीस जण ठार आणि एकशे वीस जण जखमी झाले. इजिप्तमधील ख्रिश्चन पाम संडे साजरा करण्यासाठी कॉप्टिक चर्चमध्ये आले असताना झालेल्या स्फोटात सत्तावीस जण मृत्युमुखी पडले तर अठ्ठ्याहत्तर जण जखमी झाले. दुसऱ्या स्फोटात अठरा जण ठार तर एक्केचाळीस जण जखमी झाल्याची माहिती तिथल्या आरोग्य मंत्रालयाने दिली. ईस्टर संडेच्या आदल्या रविवारी पाम संडे साजरा केला जातो. याआधीही इजिप्तमध्ये ख्रिश्चन समुदायाला दहशतवाद्यांनी लक्ष्य केलं होतं. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इजिप्तमधल्या बॉम्बस्फोटांचा निषेध केलाय. तसंच या स्फोटात झालेल्या जीवितहानीबद्दल दुःख व्यक्त केलंय. उत्तर प्रदेशात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत बहुजन समाज पक्षाचा दारुण पराभव झाला असून बसपाला पर्याय म्हणून रिपब्लिकन पक्ष पुढे येईल असा विश्वास रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांनी व्यक्त केला आहे. उत्तर प्रदेशातल्या दलित आणि अल्पसंख्याकांच्या हक्कांसाठी रिपब्लिकन पक्ष जागरूक असल्याचं ते म्हणाले. उत्तर प्रदेशात दलित, मुस्लिम आणि सर्व गरिबांची एकजूट उभारण्याचं आवाहन आठवले यांनी केलं. आठवले यांनी उत्तर प्रदेशचे राज्यपाल राम नाईक यांची तसंच उपमुख्यमंत्री दिनेश शर्मा यांची भेट घेतली.
भगवान महावीरांचं जनकल्याण पर्व असलेला महावीर जयंती हा दिवस अहिंसा दिवस म्हणून जागतिक स्तरावर साजरा केला जावा याकरता सामूहिक प्रयत्न करण्याचं आवाहन राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी केलं. मुंबईत भारत जैन महामंडळाच्या वतीनं कल्याणक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाला जैन आचार्य पद्मानंद महाराज, आचार्य मुनी महेंद्र कुमार, आमदार राजपुरोहित यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. अहमदनगर जिल्ह्यात आज भगवान महावीर जयंती मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरी झाली. जिल्ह्यात अनेक ठिकाणी भव्य शोभायात्रा काढण्यात आली. नाशिक जिल्ह्यातील जैन तीर्थक्षेत्र मांगीतुंगी इथं भगवान महावीरांची जनकल्याण पालखी काढण्यात आली. त्यानंतर एकशे आठ फूट उंच भगवान महावीर यांच्या मूर्तीवर अभिषेक करण्यात आला. आज सकाळी नाशिकच्या महापौर रंजना भानसी यांच्या उपस्थितीत कौस्तुभ मेहता यांच्या हस्ते म्हसरूळ गजपंथा मंदिरात ध्वजारोहण होऊन मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत बेटी बचाव आणि गोधन वाचवण्यासंबंधीचे चित्ररथ होते. नागपुरातही दिगंबर जैन परिवार मंदिर ट्रस्ट नागपूरच्या वतीनं ढोल ताशांच्या गजरात शोभायात्रा काढण्यात आली. तसंच भगवान महावीर यांच्या मूर्तीचं पूजन करण्यात आलं. जळगावातही जैन बांधवांनी सकाळी भव्य शोभायात्रेचं आयोजन केलं. या शोभायात्रेत अहिंसेचा आणि एकतेचा संदेश देण्यात आला. बालगंधर्व खुलं नाट्यगृह इथं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. यासह इतर ठिकाणी सामाजिक संस्थानांच्या वतीनं व्याख्यानं, नेत्रदान तसंच अवयवदान संकल्प शिबिरांचं आयोजन करण्यात आलं होतं. औरंगाबादेत सकल जैन समाजाच्या वतीनं शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत सर्व पंथांचे एक्क्याऐंशी साधुसंत सहभागी झाले. विविध सामाजिक विषयांवर आधारित चलचित्र देखावे यात प्रस्तुत करण्यात आले. कोल्हापुरात भगवान महावीर जयंतीनिमित्त समस्त दिगंबर श्वेतांबर जैन समाजाच्या वतीनं शहराच्या मुख्य मार्गावरून पालखी आणि रथयात्रा काढण्यात आली. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलं होतं. हवामान. राज्यात आज अनेक ठिकाणी तापमानाचा पारा चढाच राहिला. विदर्भात अकोला, अमरावती, ब्रह्मपुरी, नागपूर, यवतमाळ इथं चाळीस अंश सेल्सिअसपेक्षा अधिक तापमानाची नोंद झाली. येत्या छत्तीस तासात राज्यातलं हवामान पूर्णतः कोरडं असेल. कमाल तापमानात दोन ते तीन अंश सेल्सिअसची वाढ होण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल छत्तीस, किमान वीस अंश सेल्सिअस. नागपूर बेचाळीस आणि चोवीस, पुणे एकोणचाळीस आणि अठरा, औरंगाबाद चाळीस आणि बावीस, नाशिक एकोणचाळीस आणि सोळा, कोल्हापूर एकोणचाळीस आणि चोवीस, रत्नागिरी तेहतीस आणि बावीस, सोलापूर बेचाळीस आणि चोवीस आणि अमरावती कमाल एक्केचाळीस, किमान तेवीस अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. डिजिधन योजनेअंतर्गत भाग्यवान ग्राहक आणि व्यापाऱ्यांसाठीच्या योजनांची सोडत राष्ट्रपतींच्या हस्ते जाहीर. भारत के वीर या पोर्टल आणि मोबाईल ॲपचा केंद्रीय गृहमंत्र्यांच्या हस्ते प्रारंभ. शूरवीर आणि शहीदांच्या घटना, आठ जण मृत्युमुखी. साखर उद्योगापुढच्या समस्या सोडवण्यासाठी शासन सकारात्मक, मुख्यमंत्री पंधरा दिवसात धोरण तयार करणार. गोहत्या थांबवण्यासाठी देशपातळीवर गोहत्या बंदी कायदा असावा अशी हिंदुत्ववादी संघटनांची मागणी असल्याचं मोहन भागवत यांचं प्रतिपादन. आणि सत्य, अहिंसा आणि भूतदयेची शिकवण देणाऱ्या भगवान महावीरांच्या जयंतीनिमित्त राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.